आपण
रोज श्वास घेतो, पण जर मी माहिती सांगितली की हा श्वास तुमचा राग, ताण आणि दुःख हळूहळू कमी करू शकतो, तर तर चला आपण समजून घेऊया आनापान.
नमस्कार मित्रांनो.
तर आज आपण अशा एका ध्यान पद्धतीबद्दल बोलणार आहोत जी न धर्म आहे, ना कर्मकांड आहे, ना कोणत्या देवाशी जोडलेली आहे, तरी सुद्धा ही पद्धत लाखो लोकांच्या आयुष्यामध्ये शांतता आणत आहे. आणि या ध्यान पद्धतीचे नाव आहे आनापान. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे,
आनापान म्हणजे नेमकं काय?
या धावपळीच्या जीवनामध्ये बरेचसे लोक ध्यान करण्याचा प्रयत्न करत असतात. कोणी देवाचे नामस्मरण करतं, कोणी प्राणायाम करतं, तर कोणी डोळे बंद करून काहीतरी कल्पना करून ध्यान करण्याचा प्रयत्न करतात. परंतु याला ध्यान म्हणतात का? तर हे ध्यान नाहीये. ही सगळी साधना मनाला थोड्या वेळापुरती शांत करू शकतात, पण ही ध्यानाची खरी पद्धत नाहीये. तर ध्यान म्हणजे काही करणं नाही, ध्यान म्हणजे कल्पना करणं नाही, ध्यान म्हणजे जप करणं नाही, तर ध्यान म्हणजे फक्त पाहणं. आणि हाच पाहण्याचा मार्ग सर्वात सोपा, म्हणजेच याला म्हणतात आनापान. आता आपण समजून घेऊया आनापान म्हणजे नेमकं काय. तर आनापान हा पाली भाषेतील शब्द आहे. आन म्हणजे श्वास आत येणं आणि अपान म्हणजे श्वास बाहेर जाणं. म्हणजेच मित्रांनो, श्वास येतोय याची जाणीव ठेवणं आणि श्वास जातोय याची जाणीव ठेवणं. इथे काही बदलायचं नाही, काही थांबवायचं नाही, काही वाढवायचंही नाही. आपण श्वासावर नियंत्रण घेत नाही, आपण फक्त श्वासाला जसा आहे तसा पाहायला शिकतो. म्हणजेच श्वास जसा आहे तसाच पाहणे, आणि हाच ध्यानाचा पहिला टप्पा आहे. तर मन कायम आपलं भूतकाळात रमत असतं आणि भविष्यकाळाचा विचार करत असतो, पण श्वास हा नेहमी आत्ताच्या क्षणाची आपल्याला जाणीव करून देत असतो. म्हणूनच आपण जेव्हा श्वास पाहतो तेव्हा मन आपोआपच आपलं वर्तमान काळात येतं.
तर आता आपण बघूया.
आनापानच आपण का करायचं? कारण बुद्धांनी एक गोष्ट स्पष्ट पाहिली होती, ती म्हणजे माणसाचं दुःख. माणसाचं दुःख हे बाहेरच्या परिस्थितीमुळे नाही, तर मनाच्या प्रतिक्रियांमुळे होते. कोणी काही बोललं तर आपल्याला राग येतो, काही मनासारखं मिळालं नाही तर आपल्याला दुःख निर्माण होतं, भविष्यासंबंधी विचार येतात त्यावेळेस भीती निर्माण होते. पण आपण कधी पाहिलंय का की हे नेमकं घडतंय कुठं? तर हे सगळं आपल्या मनात घडतं. बुद्ध म्हणतात, जर मन समजलं तर दुःख आपोआपच कमी होतं. आणि मन समजण्यासाठी सर्वात सोपा, सर्वात सुरक्षित आणि सर्वांसाठी योग्य मार्ग म्हणजे आनापान.
आनापान मनाला दाबत नाही, मन थांबवायला सांगत नाही, तर आनापान मनाला पाहायला शिकवतं. आणि जेव्हा मन स्वतःला पाहायला शिकतं तेव्हा हळूहळू ते बदलायला सुरुवात करतं.
सरकारने
शाळांमध्ये आनापान का सुरू केला असेल? मित्रांनो, आता एक अतिशय महत्त्वाची आणि सत्य माहिती समजून घेऊया. आज अनेक जण म्हणतात की ध्यान ही धार्मिक गोष्ट आहे, पण जर तसं असतं तर सरकार कधीच ते शाळांमध्ये सुरू केलं नसतं. पण वास्तव असं आहे की महाराष्ट्र सरकारने शाळांमधील मुलांसाठी मैत्री उपक्रम सुरू केला आहे. या मैत्री उपक्रमामध्ये मुलांना रोज दहा मिनिटे आनापान ध्यान शिकवले जाते. या उपक्रमामागचा उद्देश धर्म शिकवणं नाही, कुठल्याही देवाचं नाव घेणं नाही, कुठलाही मंत्र नाही. उद्देश फक्त एकच आहे. आजची मुलं पटकन रागावतात, अभ्यासात लक्ष देऊन अभ्यास करत नाहीत, सतत मोबाईल आणि ताणतणावामध्ये असतात. शिक्षक आणि मानसशास्त्रज्ञांनी हे पाहिलं की जेव्हा मुलं दहा मिनिटं आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करतात तेव्हा त्यांची एकाग्रता वाढते, त्यांची चिडचिड कमी होते आणि त्यांचं मन हे शांत राहतं. म्हणूनच शिक्षण विभागाने हा उपक्रम मानसिक आरोग्याचा उपाय म्हणून स्वीकारला आहे आणि म्हणूनच त्याचं नाव ठेवलं आहे मैत्री उपक्रम, कारण यात मुलांना स्वतःच्या मनाशी मैत्री करायला शिकवली जाते. आपण सर्वात महत्त्वाचा टप्पा बघणार आहोत तो म्हणजे आनापान कसं शिकायचं आणि कसं करायचं. मित्रांनो, आनापान शिकायला ना गुरुची गरज लागते, ना खर्च लागतो, ना कुठे जाण्याची गरज असते, कारण श्वास हा आधीपासूनच आपल्या सोबत असतो. मित्रांनो, सर्वात कठीण गोष्ट कोणती असेल ना आपल्या आयुष्यातली, तर शांत बसणे. माणूस शरीराने शांत बसू शकतो, पण माणसाचं मन हे नेहमीच धावत असतं. तर आनापान करत असताना आपण बसण्याची तयारी कशी करावी? तर सर्वात प्रथम एक शांत जागा निवडावी आणि जमिनीवर पद्मासन किंवा सुखासनामध्ये बसावं किंवा अगदी खुर्चीवर सरळ बसले तरीही चालेल. पाठीचा कणा
सरळ असू द्यावा. डोळे
बंद करायचे आहेत. आता लक्ष नाकाच्या टोकावर किंवा वरच्या होटावर लक्ष केंद्रित करत आहे, जेथे श्वास जाणवतो तेथे. आपल्याला फक्त एवढंच ऑब्झर्वेशन करायचं आहे की श्वास आत येतोय का, श्वास बाहेर जातोय का. इथे सर्व गोष्टी नैसर्गिक करायच्या आहेत. श्वास आपल्याला स्वतःहून जलद करायचा नाहीये किंवा हळू करायचा नाहीये. जसा नैसर्गिक येतोय तसं त्याचं फक्त आपल्याला
ऑब्झर्वेशन करायचं आहे.
ज्यांना खरोखरच AnapanMeditation मनापासून शिकायचं असेल त्यांनी आपल्या जवळच्या मेडिटेशन सेंटरला भेट देऊन तेथील व्यवस्थापकांकडून आनापान शिकून घेऊ शकतात. तेथे गेल्यानंतर आपल्याला दहा मिनिटं एक डेमो लेक्चर दिला जातो आणि त्या ठिकाणी आनापान कसं करायचं हे आपल्याला शिकवलं जातं.
तसेच आपण यूट्यूबवरती किंवा प्ले स्टोअरवरती Vipassana मेडिटेशन संदर्भात एक ॲप आहे Vipassana मेडिटेशन म्हणून, त्यामध्ये जाऊन आपण आनापान दहा मिनटं वीस मिनटे अशी ऑडिओ आपण ऐकून आपण स्वतःहून सुद्धा आनापान ध्यान करू शकतो. त्यासाठी वेगळं काही करण्याची किंवा कोण गुरुच पाहिजे याची काहीच गरज नसते. तर अशा प्रकारे आनापान साधना
आपण आपल्या घरच्या घरी करू शकतो.
आता मी असा मुद्दा सांगणार आहे ज्यामुळे खूप लोक म्हणतात मी ध्यान केलं पण मला काहीच फरक पडला नाही. खरं तर आनापान अवघड नाहीये, पण काही सामान्य चुका आपण न कळत करत असतो. त्यातली एक म्हणजे श्वास बदलण्याचा प्रयत्न. खूप लोक श्वास खोल घेतात, हळू सोडतात, जोर लावतात, पण आनापानामध्ये श्वासावर कंट्रोल करायची काहीच गरज नसते. जसा आहे श्वास तसाच आपण तो पाहायचा असतो, त्याला अनुभवायचा असतो. श्वासावर कंट्रोल करण्याचं हे आपलं काम नाहीये. दुसरी चूक म्हणजे विचार करण्याचा आपण विचार थांबवण्याचा आपण अट्टहास करत असतो. लोक म्हणतात माझ्या डोक्यात खूप विचार येतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मनाचं विचार करणं हे कामच आहे. इथे चूक दुसरी होते की आपण विचार आला तर आपण त्याच्या मागेच धावत राहतो. तर आपण काय करायचं आहे, विचार आला तर आपण पुन्हा शांतपणे श्वासाकडे लक्ष पुन्हा केंद्रित करायचं आहे. याचाच आपण कंटिन्यू सराव करत राहायचा आहे. त्यानंतर लगेच आपण अपेक्षा ठेवत असतो की दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, अरे मला फरकच वाटत नाहीये. तर मित्रांनो, मन हे वर्षानुवर्ष आपलं अस्वस्थ झालेलं असतं. दोन दिवसात काही चमत्कार होणार नाही. आनापान म्हणजे स्लो बट शुअर प्रोसेस आहे. त्यानंतर आपण जास्त वेळ बसण्याचा अट्टहास करत असतो. सुरुवातीलाच आपण वीस तीस मिनिटं बसण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु एवढा अट्टहास करण्याची मुळात काही गरज नसते. पाच मिनिटं ही सुरुवातीला खूप पुरेशी होत असतात. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनात क्षणभर जरी शांतता जाणवली असेल तर समजा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता. कदाचित आज नाही पण कधीतरी हा श्वास तुम्हाला नक्कीच आधार देईल. जर मनाला थोडं हलकं वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. हे तुमचं एक छोटंसं माझ्यासाठी आभार असेल. कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिहा, आनापान, म्हणजे मला कळेल की हा प्रवास तुमच्या मनाला स्पर्श करून गेला. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आज कोणाला तरी शांततेची गरज आहे, हा व्हिडिओ कोणासाठी ग-, तरी गरजेचा आहे, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण येथे फक्त व्हिडिओसाठी नाही तर आपण शांततेचा प्रवास करण्यासाठी एकत्र आलो आहोत. धन्यवाद. सबका मंगल हो, सबका कल्याण हो. Be happy.